नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मसाले भात. तर इथं मी पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये तेल ओतून घेते. तीन चमचे तेल ओतून घेतले. आता ह्याच्यामध्ये शाही जिरे आणि जिरे दोन्ही पण टाकून घेते. आता उभा चिरून घेतलेला कांदा, आता कांदा भाजून घेते. आता कांदा भाजून घेतलेला आहे असा लालसर रंगावरती. आता ह्याच्यामध्ये आले लसूणची पेस्ट टाकून घेते, एक चमचा. आता हे पण जरा परतून घेते. आता पेस्ट परतून झाले. आता टोमॅटो उभा चिरून घेतले दोन मी टोमॅटो. आता हे पण जरा वेळ परतून घेते. आता याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकून घेते, हिंग परतून घेते. इथं मी मसाले घेतलेत, गरम मसाला, धने जिरा पावडर, थोडी लाल मिरची पावडर, तिखट मिरची पावडर आणि हळद. आता हे परतून घेते मसाले. आता याच्यामध्ये मी बटाटा घेतला आहे, तो टाकून घेते. आणि इथं गाजर, शेंगदाणे आणि हिरवा वाटाणा. आता हे सर्व भाज्या परतून घेते. आता इथं पाणी टाकून घेते. एक वाटी टाकली, ही दुसरी वाटी, ही तिसरी आणि ही चौथी. दोन वाट्या तांदूळ घेतले मी, म्हणून चार वाट्या पाणी ओतलं. आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे आणि पाण्याला आता उकळी आणते. आता उकळी आली पाण्याला, गॅस बारीक करते. आणि हा दोन वाट्या तांदूळ आहे मी भिजवून ठेवला होता, आता नितळून घेतलाय.
आता ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घेते आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता भाताला उकळी आलेली आहे, गॅस मी बारीक करते आणि झाकण ठेवून आता भात शिजून देते. अशा प्रकारे आपला भात तयार. बारीक गॅसवरती मी शिजवून घेतला. हा कोलम तांदूळ आहे, त्याच्यामुळे भरपूर भात फुलतो. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.